मी वीरमाता अनुराधा गोरे. तुम्हा सगळ्यांसाठी मी वीरमाता आणि तुम्हा सगळ्यांसाठी माझा विनू शहीद कॅप्टन विनायक गोरे. काय सांगू, मला ना तो शाळेतला दिवस आजही आठवतो. त्याला शाळेत घेऊन जाताना खेळण्याच्या दुकानातल्या त्या बंदुकीकडे माझा विनू पाहायचा आणि मला म्हणायचा, ये आई, ये आई, मला ती बंदूक दे ना, मला ती बंदूक दे ना. मी त्याला विचारायचे, बाळा बंदूक घेऊन काय करशील रे? तो कसा म्हणायचा माहितीये माझा विनू, ये आई, मी ना मी ती बंदूक घेणार, मी ती बंदूक घेणार आणि आणि देशाच्या शत्रूला ठो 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 ठो. कुणीतरी मला माझा विनू आणून देईल का? तो माझा विनू मला तिथे दिसतोय, तिथे दिसतोय, तिथे दिसतोय. मी एक वीरमाता आहे, मला रडून कसं चालेल? मला माझा भारत देश घडवायचा आहे. मला माझ्या माझ्या स्वातंत्र्य, भारत मातेचं स्वातंत्र्य माझं टिकवून ठेवायचं आहे. मी नाही रडणार, नाही रडणार मी. पण एक सांगू का, आजचा हा कार्यक्रम जेव्हा पाहिला ना आपण, या कार्यक्रमाच्या यशासाठी प्रत्येक छोट्या छोट्या व्यक्तीपासून मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाने हातभार लावलाय आणि हीच तर देशसेवा आहे. आज एवढं सगळं संपलं, शासनाने घोषित केलं आज मुसळधार पाऊस होणार आहे, आज हे होणार आहे, ते होणार आहे. अरे पण माझे हे जिगरबाज सगळे तुम्ही जर आलात ना, एक आई म्हणून तुम्हाला खूप खूप माझा आशीर्वाद. या रिअल हिरोंसाठी तुम्ही इथे आलात. कोण म्हणतो माझा विनू गेला? नाही, तो काय माझा विनू मला तिथे दिसतोय, तो माझा विनू तिथे दिसतोय. या सगळ्यांमध्ये मला माझा विनू दिसतोय. मला अभिमान आहे की मी एवढ्या सगळ्या मुलांची आई आहे, मला अभिमान आहे. खूप यंगस्टर्स पण इथे दिसत आहेत. मग अशी लहान लहान मुलांनी छान रॅम्प वॉक केलं, वॉक फॉर नेशन. बाळांनो, आपल्या आईवडिलांचं मन कधी दुखवू नका रे, आपल्या गुरुजनांची कधी खिल्ली उडवू नका. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि हा देश